आज आपण जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगारासाठी बनावट प्रमाणपत्र तयार केलेल्या दलालाविरुद्ध आता मोठी कारवाई होणार आहे. बऱ्याच दलालांनी खोट्या मार्गाने बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांना नव्वद दिवसाचे बनावट प्रमाणपत्रे, मजूर कार्ड व इतर कागदपत्रे दिली आहेत. या सर्व प्रकारावर आता राज्याचे बांधकाम कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की जे बांधकाम कामगार खरे नाहीत, ज्यांच्याकडे खोटी प्रमाणपत्रे आहेत, तसेच ते दलालही प्रमाणपत्र तयार करून देतात, त्यांच्यावर आता कठोर कारवाई केली जाईल. यासाठी चौकशी सुरू झाली असून लवकरच दोषीवर कठोर पावले उचलले जातील. ज्या सर्व बनावट बांधकाम कामगारांनी आणि दलालांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे नोंदणी करून घेतली आहे त्यांच्यावर मोठी कारवाई होणार आहे. या बनावट नोंदणीतून जे जे लाभ घेतले आहेत, जसं की भांडी संच, मुलीच्या लग्नासाठी मदत, डिलिव्हरीसाठी निधी, त्या सर्व लाभांची आता पुन्हा चौकशी होणार आहे. ज्यांनी हे लाभ मिळवले आहेत आणि जे पात्र नाहीत अशा सर्वांकडून आता तो संपूर्ण पैसा शासन परत वसूल करणार आहे. या सगळ्या प्रकरणात जे दलाल सामील आहेत, ज्यांनी खोट्या कागदपत्राच्या आधारे फायली टाकल्या, त्यांच्यावरही कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी स्पष्ट केले आहे की बनावट कामगार व फसवणूक करणाऱ्या दलालांना आता माफ केला जाणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाची अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.